ग्रेट मराठा प्रतिष्ठान आयोजित क्रिकेट स्पर्धेत करंजाळी संघ अजिंक्य. ग्रेट मराठा प्रतिष्ठान दापोली यांनी इस्माईल युसुफ कॉलेज, जोगेश्वरी, मुंबईमध्ये रविवार दिनांक 30 नोव्हेंबर रोजी टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन केलं होतं. यामध्ये श्रीशा इलेव्हन करंजाळी संघाने प्रथम क्रमांक पटकावला. या स्पर्धेमध्ये दापोली आणि तालुक्यातील 13 संघांनी तर राजापूरमधील तीन संघ अशा 16 संघांचा सहभाग होता. श्रीशा इलेव्हन करंजाळी या संघाने प्रथम पारितोषिक आणि रोख रक्कम 50,000 रुपयांचं बक्षीस पटकावलं, तर काळकाई क्रिकेट वाकवली या संघाला द्वितीय पारितोषिक 25,000 रुपयांचं बक्षीस मिळालं. प्रत्येक सामन्यामध्ये सामनावीरसाठी टी शर्ट माजी सभापती दापोली कै श्रीपतराव पवार यांच्या स्मरणार्थ सुनील वसंतराव पवार यांच्याकडून देण्यात आलं. या स्पर्धेत सर्व पराभूत संघांना सन्मान चिन्ह देण्यात आलं. बक्षीस वितरण कार्यक्रमासाठी जोगेश्वरी पूर्वचे आमदार अनंत नर तसंच दापोली खेड मंडणगड तालुक्याचे मराठा विद्याप्रचारक मंडळाचे अध्यक्ष सुनील दळवी, जोगेश्वरी उपविभाग प्रमुख जयवंत लाड तसंच मराठा समाजोन्नती संस्था मुंबई अध्यक्ष रणजित जाधव आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रेट मराठा प्रतिष्ठानचे विलास जाधव, संजय पवार, गजानन गायकवाड, हेमंत पवार, संदेश कदम, विकास पवार, सुनील पवार यांनी प्रयत्न केले. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.